नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आत्ताच्या ठळक बातम्या अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस मंगळवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. चला तर बातम्यांना सुरुवात करूया. तर इथं तुम्ही पहिली बातमी बघू शकता. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात शालेय स्तरावरचं व्यवसाय शिक्षणाला महत्त्व देण्यात आलेले आहे. त्यामुळे राज्याने तयार केलेला राज्य अभ्यासक्रम आराखड्याच्या मसुद्यातही सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांना व्यावसायिक शिक्षण शिक्षणाचे धडे दिले जाणार आहेत. यासाठी दहा दिवस दप्तरविना शाळा या उपक्रमाचे आयोजन करण्याची शिफारस मसुद्यात केलेली आहे. या दहा दिवसात विद्यार्थ्यांना सुतारकाम, इलेक्ट्रिक काम, धातुकाम, बागकाम, कुंभारकाम व्यवसायाचे प्रशिक्षण दिले जाणार आहे. त्यानंतरची न्यूज बघा. इंडिगोने एअरलाईन्स छत्रपती संभाजीनगर आणि उत्तर गोवा तसेच छत्रपती संभाजीनगर आणि नागपूर दरम्यान थेट उड्डाणे देणारे नवीन मार्ग अनावर केले आहेत. याशिवाय प्रवाशांना आता नागपूर ते उत्तर गोव्याला छत्रपती संभाजीनगर येथे थांबा देऊन प्रवास करता येणार आहे. ही सेवा दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी सुरू होईल. मंगळवार, गुरुवार आणि शनिवार आठवड्यातून तीन दिव वेळ तीन वेळा सुरू होईल. प्रवाशांची सुविधा आणि प्रादेशिक कनेक्टिव्हिटी वाढवण्याच्या उद्देशाने ह्या सेवा सुरू कर केल्यामुळे प्रवाशांच्या वेळा वाचेल. शेतकऱ्यांसाठी आनंद वार्ता देऊन धडाडली आहे. लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी स योजना सतरावा हप्ता जमा होणार आहे. या एका अंदाजानुसार पी एम किसान योजनेचा सतरावा हप्ता जूनच्या शेवटच्या किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यात शेतकऱ्यांना खात्यात जमा होण्याची दाट शक्यता आहे. या योजनेअंतर्गत वार्षिक सहा हजार रुपये जमा होणे प्रत्येक चार महिन्यात दोन हजार रुपये जमा करण्यात येतात. त्यानंतरची न्यूज बघा. यवतमाळ नवा राष्ट्रीय शिक्षण धोरणानुसार महाराष्ट्रातील शालेय अभ्यासक्रम लवकरच बदलणार आहे. इयत्ता तिसरी ते बारावीपर्यंतच्या वर्गासाठी राज्याचा अभ्यासक्रम आराखडा तयार करण्यात आलेला आहे. यानुसार पुढच्या सत्रात सर्वच वर्गाची पाठ्यपुस्तके बदलण्याची शक्यता आहे. हा आराखडा एस सी आर टीने खुला केला असून त्यावर तीन जून जूनपर्यंतच्या सूचना मागवल्या आहेत. नंतरची न्यूज बघा. राज्यात कमी पाऊस प झाल्याने यंदा दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली आहे. मराठवाड्यात याची दाहकता अधिक असून शेतीतून काहीच उत्पन्न मिळाले नाही. त्यामुळे परीक्षा शुल्क भरणे देखील विद्यार्थ्यांना शक्य नव्हते. त्यामुळे श सरकारने काय जाहीर केल्याप्रमाणे दुष्काळी भागातील पाच लाख सात हजार नऊशे एकसष्ट विद्यार्थ्यांना परीक्षा शुल्क माफ करण्यात आले असून भरलेले शुल्क खात्यात जमा कर केले जाणार आहे. त्यानंतरचे न्यूज बघा. शालेय शिक्षण घेत असताना विद्यार्थ्यांना सर्वांगीण विकास साधला साधला जावा या दृष्टिकोनातून राज्य सरकारने दर शनिवारी शाळांमध्ये आनंदमयी शनिवार हा उपक्रम राबविण्याचा निर्णय दोन महिन्यापूर्वी घेतला असला तरी या निर्णयाची अंमलबजावणी शैक्षणिक वर्ष चोवीस पंचवीसमध्ये होणार आहे. त्याचप्रमाणे शाळांच्या वेळापत्रकातही बदल होतील. त्यामुळे आता शाळांच्या वेळापत्रकात दर शनिवारी हा खास आनंदमयी ठरणार आहे. त्यानंतरची न्यूज बघा. तब्बल एकोणऐंशी दिवसानंतर पुन्हा एकदा विठुरायाच्या पायावरील दर्शनास दोन जूनपासून सुरुवात होणार आहे. विठुरायाच्या पूजेला पालकमंत्री उपस्थित राहणार आहेत. मात्र आचारसंहिता असल्याने पालकमंत्री उपस्थित राहणार असूनही देवाची पूजा मंदिराच्या पुजाऱ्याच्या हस्तेच केली जाणार असल्याची माहिती मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी केलेली आहे. नंतरची न्यूज बघा. पुणे नैऋत्य मोसमी वाऱ्याच्या मान्सून हंगामात जून ते पंधरा सप्टेंबर दे, दे देशात यंदा सर्वसाधारण म्हणजेच एकशे सहा टक्के पाऊस पडण्याचा सुधारित अंदाज भारतीय हवामानशास्त्र विभागाने आज आज जाहीर केलेला आहे. देशात जून महिन्यात सर्वसाधारण पावसाची शक्यता आहे, तर महाराष्ट्रात सरासरीपेक्षा अधिक पावसाचा अंदाज वर्तविण्यात आलेला आहे. या नव्या अंदाजामुळे कृषी क्षेत्रात आनंदाचे वातावरण निर्माण झालेले आहे. त्यानंतरची न्यूज बघा.
ओडिसाचे मुख्यमंत्री आणि बिजू जनता दल मो प्रमुख नवीन पटनायक यांनी सोमवारी सत्तावीस मे राज्यात मोफत वीज देण्याची घोषणा केलेली आहे. केंद्रपारा येथे आयोजित एका सभेला यांनी पटनायक यांनी संबोधित केले आहे. यावेळी ओडिसा जुलैपासून कोणालाही वीज बिल भरावे लागणार नाही. बीजेडी सरकार जनतेला मोफत वीज देणार आहे, असे नवीन पटनायक यांनी सांगितले. त्यानंतरची न्यूज बघा. सूर्यानं पंचवीस मे पासून रोहिणी नक्षत्रात प्रवेश केला असून विदर्भात नवतापाला सुरुवात झाली आहे. नवतापाच्या पहिल्याच तीन दिवसात विदर्भात विक्रमी तापमानाची नोंद झाली असून पारा चार आणि शेहेचाळीस अंशाच्या घरात पोहोचला आहे. त्यामुळे नवतापाचे पुढील सात दिवस विदर्भवासीयांसाठी आणखी कठीण जाणार आहेत. हवामान विभागा विभागाने ही एकोणतीस मे पर्यंत विभा विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये उष्णतेच्या तीव्र लाटेचा इशारा दिला आहे. त्यामुळे विदर्भातील जनतेने उष्माघातापासून बचाव करण्याची खास गर आहे गरज आहे. त्यानंतरची न्यूज बघा. पावसाळ्यामध्ये समुद्राला उधाण येण्याचे दिवस आणि गेल्या वर्षी गणपतीमुळे गणपतीपुळे या ठिकाणी समुद्रकिनारी आलेली लाट यातूनच उद्भवलेला प्रसंग हा पार्श्वभूमीवर गणपतीमुळे पुळे गा ग्रामपंचायतीने महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. या निर्णयानुसार गणपतीपुळे किनारपट्टी भागात असलेली दुकाने एकतीस मे पासून बंद करावी आय क क करावी लागणार आहेत. गेल्या वर्षी समुद्रात उधाण आले आणि या दुकानाचं नुकसान झालं. या पार्श्वभूमीवरती हा महत्त्वाचा निर्णय ग्रामपंचायतीने घेतला असल्याचं मानलं जातं. दरम्यान दरवर्षी दुकाने दहा जूनपर्यंत सुरू असतात, पण यावर्षी मात्र दहा दहा दिवस अगोदरच दुकान बंद करावे लागणार आहेत. ह्या होत्या आजच्या ठळक बातम्या. अशाच महाराष्ट्रातील बातम्या, योजनेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपण जे व्हिडिओ अपलोड करणार आहे त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.